पैलवान चंद्रहार पाटील यांच्या सांगली मैदानातील
घ्या ड्रोन टेकऑफ करायचं आहे.
या ठिकाणी भिवंडी ग्रामीणचे आमदार आदरणीय शांताराम मोरे साहेब यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करताना 1000 रुपयाचा इनाम आहे.
क्षणचित्र. या ठिकाणी फायनलचा फेरा आपण पाहू शकतोय कोण जिंकतोय.
आपलं मनपूर्वक धन्यवाद. आणि मथुरच्या गाडीला प्रथम क्रमांकासाठी शुभेच्छा.
कॅमेरावाले, लाईव्ह वाले, ड्रोनचं चित्रीकरण दाखवा खायलं. बऱ्याच जणांची इच्छा आहे ड्रोन वरनं फायनलचा फेरा खायला बघायचा. सुट्टीचं ठिकाण. ड्रोनवाल्यानं दुसरंच काहीतरी दाखवलं.
हॅलो, सुप्रसिद्ध आवळे मिसळ पुणे यांच्याकडून बकासूरला 2000 रुपये.
रोपाटिका वळवा, फायनलचा फेरा वळवा.
कुठं आहे ती? वळवा बापू,
ज्याप्रमाणे क्रिकेटच्या या ठिकाणी नाईट मॅचेस असतात त्याप्रमाणे या ठिकाणी नाईट ग्राउंड या ठिकाणी दिसते आपल्याला. तिकडे स्क्रीनवरती बघा, दिवस असल्यासारखं वाटतंय. वळवा, फायनलचा फेरा वळवायचा.
युवा नेते मंदार बर्गे मित्र परिवार कोरेगाव यांच्याकडून या ठिकाणी फायनल विजेत्या प्रत्येक गाडी चालकाला प्रत्येकी 500 रुपये देऊन सन्मानित केलं जाणार, याची नोंद घ्या. आणि मंदार सेठ आपला मनपूर्वक धन्यवाद.
वळवा बापू, फायनलचा फेरा वळवायचा. एक नंबर तासावरती द्वादशम केसरी बकासूर आणि सर्जाची गाडी. 2 नंबर तासावरती पुष्पराज आणि मथुरची गाडी.
अतुल बर्गे कोरेगाव यांच्याकडून देखील या ठिकाणी समालोचन करण्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलं. आपलं मनापासून धन्यवाद.
या ठिकाणी राहुल बाबा बर्गे कोरेगाव तालुका कोरेगाव जिल्हा सातारा यांच्याकडून या ठिकाणी राजेंद्र बापू धनावडे कोरेगाव यांना ऑनलाईन 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना 500 बक्षीस आहे. आपल्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर रिजवान भैया कराड यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करताना 1000 रुपयाचं बक्षीस आहे. धन्यवाद.
वळा का नाही वळा अजून? वळा म्हटलं की माणसं टवकारायला लागले.
1 नंबर तासावरती बकासूर आणि सर्जा आहे. 2 नंबर तासावरती पुष्पराज आणि मथुर आहे. 3 नंबर तासावरती रुद्रा आणि रुद्राची गाडी आहे. 4 नंबर तासावरती लखन आणि रॉकीची गाडी आहे. 5 नंबर तासावरती सर्जा आणि राजाची गाडी आहे. 6 नंबर तासावरती शूटर आणि रॉकेटची गाडी आहे. 7 नंबर तासावरती गोविंद आणि पायरची गाडी आहे. 8 नंबर तासावरती डायमंड आणि वादळची गाडी आहे.
सोन्या माने यांच्याकडून या ठिकाणी बारीक ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं बक्षीस ऑनलाईन आहे.
9 नंबर तासावरती लक्ष आणि वजीरची गाडी आहे. आणि 10 नंबर तासावरती राजा आणि साईची गाडी आहे. हा फायनलचा फेरा सोडायचा आहे. झेंडा पंच बापू
वळवा बापू, फायनलचा फेरा वळवायचा आहे. बैलगाडी मालक गाड्या वळवा आणि उभ्या करा.
कुठं
घड्याळात बघा वाजले किती, 10 वाजता चिठ्ठ्या काढले तर 11 वाजले.
बापू
फायनलचा क्षण पाहण्यासाठी प्रेक्षक,
बापू घ्या गाड्यावर लावून घ्या बापू, बराच वेळ झाला.
लाखो प्रेक्षक अजूनही मैदानावरती ठाण मानून बसलेला आहे.
सुंदर असं सकाळपासून शिस्तबद्ध मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. एक ऐतिहासिक मैदान, ज्या मैदानाची या बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामध्ये नोंद होणार असं या ठिकाणी भव्य आणि दिव्य असं मैदान. शेवटचा फेरा वळतोय, गाड्या सुटण्यासाठी सज्ज होत आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं पर राज्यातनं या ठिकाणी जवळजवळ आजच्या मैदानामध्ये 1200 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. आदतचे 55, दुशाचे 55 गट झाले. आदतचे 5 सेमी आणि दुशाचे 5 सेमी. टोटल या ठिकाणी फायनलला 10 गाड्या पळाल्या आणि 10 गाड्या खाली पळायला गेल्या. आदतचं सेमी वेगळं आणि दुशाचं सेमी वेगळं झालं. फायनल या ठिकाणी एकत्र खाली पळायला गेला आणि सगळ्यांचं करल एवढं कौतुक कमी आहे, कारण पहाटे 5 वाजल्यापासून या ठिकाणी सगळेजण आज या ठिकाणी झटतायत आणि दादांचं एक स्वप्न आज या ठिकाणी पूर्ण करतायत. त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून मनस्वी या ठिकाणी सगळ्यांचे धन्यवाद आहेत. बापू वळवा गाड्या वळवा बापू.
वळा, फायनलचा फेरा वळा.
झाला सज्ज, एक झाला, दुसराही झाला, तिसराही झाला.
ठाकूर ठाकूर
7 गाड्या तासावरती उभा राहिल्या. बापू घ्या लावून घ्या, राहिले 3 लावून घ्या.
ठाकूर
खुनाचे
सकाळपासून सगळे झेंडा पंच 7 वाजल्यापासून या ठिकाणी मनाच्या अंतःकरणापासून या ठिकाणी प्रयत्न करतायत की या ठिकाणी फायनल हा झालाच पाहिजे.
हॅलो सी
वळा फॉर्च्युनरचा मालक काही क्षणाचा अवधी लाखो नजरा खालती लागून राहिल्या. फॉर्च्युनरचा मालक कोण होणार? सर्वसामान्य बैलगाडी मालकाला एक वेगळं स्वप्न दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आणि आज ते या ठिकाणी सत्यामध्ये उतरतंय. गेल्या वर्षी सुटला
रणजित सुटला.
सुटला.
फायनलचा फेरा सुटला, लढत चालली.
शेवटी लखन आणि सर्जाने हा फायनल कशा प्रकारे मारला पहा.
फॉर्च्युनरचा मालक 2ला थार आहे. लढत चालू
कुणाच्या नशिबी फॉर्च्युनर
शेवटच्या क्षणापर्यंत लढत
अतिशय सुंदर आणि ज्याच्या नशिबात फॉर्च्युनर होती.
झाली.